दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी 500 रुपयेच मिळणार आहे. सरकारनं केलेल्या छाननीमध्ये 8 लाख महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000चा सन्मान निधी मिळतोय. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात केली जाणार आहे. राज्यात 8 लाख लाडक्या बहिणींना दर महिन्याला 1500 रुपयांऐवजी 500 रुपयेच मिळणार आहे. सरकारनं केलेल्या छाननीमध्ये 8 लाख महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत 1000चा सन्मान निधी मिळतोय. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात केली जाणार आहे.
महिला दोन योजनेचा लाभ घेत आहेत. कुठल्याही योजना असतील, राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, ज्या ज्या महिला दोन योजनेचा लाभ घेतील अशा सगळ्याच महिलांना राज्य सरकार आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून 2100 रुपये नाही, 1500 नाही आणि फक्त फक्त 500 रुपये जमा करणार आहे प्रति महिन्याला. त्यामुळे तुम्ही नमो शेतकरी असेल किंवा PM किसान योजना असतील किंवा केंद्राची दुसरी योजना असेल किंवा राज्याची एखादी योजना असेल, त्या योजनेचा जर लाभ घेता, सरकारचं म्हणणं आहे की लाडक्या बहिणीला आम्ही 1500 रुपये देतो, त्यामुळे 1500 रुपयेपेक्षा जास्त महिलांना पैसे आले नाही पाहिजेत, सगळ्यांना समान पातळीवर पैसे यायला पाहिजेत. त्यामुळे साधारणतः आत्ताच्या आकडेवारीनुसार एक 8 लाख लाडक्या बहिणी अशा आहेत ज्या महिलांना PM किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, यांचे वर्षाला 6000 PMचे आणि 6000 नमो शेतकरी असे 12,000 मिळत आहेत. म्हणजे महिन्याला तुम्हाला 1000 रुपये मिळतात. मग लाडक्या बहिणीचे 1500 रुपये मिळतात. मग हा जो फरक आहे हा 500 रुपयाचा तो लाडकीला मिळेल. 8वा हप्ता असेल, 9वा हप्ता असेल, अनेक महिलांना 500 रुपयेच मिळाले होते. त्याने सुद्धा कमेंट केलेले आहेत, नेमकी कशामुळे 500 आले 1500 न येता, त्याचं हे नेमकं कारण आहे. आणि आता 10वा हप्ता तुम्हाला येणार आहे, तर तो 10वा हप्ता 25 ते 30 तारखेच्या दरम्यान जमा होणार आहे. तर या 8 लाख महिलांना 500 रुपये जमा होतील, जे की 1500 येणार नाहीत. महत्त्वाचा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा.